पुन्हा पुन्हा तेच सांगतो, तुम्ही कितीही तोडके गोळा केले तरी अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि साडेतीनशे चारशे बलिदान गेले ना, हे वयाला नाही जाऊ देणार. व्हायचं असेल ते होईल, त्याला नाही इलाज आहे आमचा. ही ना कोणची चिथावणी ना धमकी आहे, काही नाहीये. हा आमचा हक्क आहे. तुम्ही फक्त तुमच्यात परिवर्तन करा. तुम्ही एकत्र आल्यावर काय नाही आणि आम्ही एकत्र आलो की जातीवाद. हे कोणचं संविधान आणि कोणचा कायदा चालवताय तुम्ही? घटनेच्या पदावर तुम्ही बसणार. तुम्ही एकत्र आले की शांतता, आणि आम्ही एकत्र आलो आमच्या मागे उभा राहणे तुला दोपटी. ही कुठली भाषा आहे रे? ही कोणची भाषा आहे? तुम्ही एकत्र आलात, आम्ही आनंदानं बघितलं. तुम्हाला आरक्षण मिळालं, आम्ही आनंदानं बघितलं. एकाही मराठ्याचं निवेदन नाहीये की त्यांना आरक्षण देऊ नका म्हणून. तुमचे निवेदनाचे ढिगलं पडले, तुम्ही झोपा ना आदवी मराठ्याला आरक्षण मिळू नये म्हणून. तुम्ही पडेल पडेल सगळा माल गोळा केला ते येवल्यावाल्याने आणि मिरत आहे तिकडं अंतरवाली जवळच येते. तो जातीवाद नाही का? मेटे साहेबांनी जातीवाद केला नाही, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी केला नाही, अण्णासाहेब जावळे पाटलांनी केला नाही, आणि छत्रपतींच्या काळापासून कोणीच केला नाही. मी तरी का करल?
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.